नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
चेराववडी गावातील मुख्य रस्त्याचे तीन तेरा..नवीन बीबीएम रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. महाड तालुक्यातील शिवतरगळीच्या कुशीत असलेल्या चेराववडी गावातील मुख्य रस्त्याची दुरवस्था झाल्याचे पाहायला मिळत आहे. या रस्त्याच्या ठेकेदाराने नवीन बीबीएम रस्ता निकृष्ट दर्जाचा बनवल्याचा ग्रामस्थ सांगत आहेत. शिवाय या रस्त्यावरील मोऱ्या बुजवल्यामुळे सर्व पाटाचे पाणी रस्त्यावरून जात असल्यामुळे रस्त्यावर प्रचंड प्रमाणात चिखल साचला आहे. त्यामुळे देखील ग्रामस्थ संतापल्याचे पाहायला मिळत आहे. मुळात या रस्त्याचा ठेकेदार व संबंधित विभागाचे अधिकारी या दोघांनीही ग्रामस्थांना भेट दिली नाही आणि मनमर्जीने या रस्त्याच्या कामाची वाट लावल्याचे पाहायला मिळत आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.